एक डोळा पद्धत चालू केली आणि एक डोळा पद्धत आल्यानंतर आम्हाला थोडं त्याचं मार्गदर्शन मिळालं आणि मार्गदर्शन मिळत असताना आम्हाला 2 फुटाचं 1 फुटाचं हे अंतर आम्ही ऊस लावत चाललो आणि त्याच्यानंतर आमचा थोडा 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 बेस वाढत गेला. आणि त्याच्यानंतर 16-17मध्ये आम्हाला श्रीनाथ म्हस्कोबा कारखान्याने थोडं मार्गदर्शन केलं की थोडं बदला आणि 100 टन मिळवा. ह्या अनुसराने आम्ही ते थोडं चालवलं आणि त्या हिशोबाने आम्हाला 2017 आणि 2018मध्ये DSTA यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला ऊसाचं पीक कसं वाढवायचं ह्याबद्दल त्यांनी आम्हाला थोडी माहिती सांगितली आणि त्याच्यानंतर आमचं 120 टन दरवर्षी उत्पन्न निघायला लागलं. आणि 2000 एकरी 2000 टन एकरी उत्पन्न आम्हाला दरवर्षी निघालं. आणि त्याच्यानंतर आम्हाला 2017 आणि 2018मध्ये श्रीनाथ म्हस्कोबा कारखाने आम्हाला अवॉर्ड देऊन सन्मान केला. आणि त्याच्यानंतर परत आम्ही थोडं थोडं बदलत बदल करत करता 17-18मध्ये तीच पद्धत आम्ही पुढे लागू चालू करत गेली. आणि त्याच्यानंतर आमचं रेग्युलर पद्धतीने आम्हाला थोडं शेतीचं उत्पन्न वाढत गेलं. आणि त्यानंतर आम्ही परत 20 आणि 21मध्ये सुपर के नर्सरी याच्याबद्दल आम्ही थोडं जरा त्याच्यामध्ये चालू केलं. आणि चालू केल्याच्या नंतर आम्हाला असं लक्षात आलं की शेतीमध्ये थोडा बदल केल्याच्या नंतर उत्पन्न वाढतं हे 100%. त्याच्यामुळं आम्हाला ऊस लावताना की असं लक्षात आलं की थोडी बचत करा. बचत करत असताना आमच्यामध्ये जे ऊस एक डोळा लागायचा त्यावेळेस आम्हाला 1200-1300 किलो वजन ऊस लागायचा लागण्याकरता. पण ज्यावेळेस मी सुपर के नर्सरी चालू केली त्यावेळेस आम्हाला 400 450 एवढं ऊस लागायला लागले किलो. त्याच्या पद्धतीने आम्ही पुढं पुढं चालत चालत आणि आज रोजी माझं जे उत्पन्न वाढलेले त्याच्यावर आम्ही थोडी सविस्तर चर्चा केली कारखान्याशी आणि कारखान्यावर थोडं मार्गदर्शन मिळालं. तोपर्यंत आजपर्यंत आम्हाला मग कमीत कमी 120 टन काढतो आणि आमची अपेक्षा आहे अजून पण की त्याच्या पुढं अजून थोडं थोडं वाढलं पाहिजे आणि शेतकऱ्याला अजून तुम्ही जर मार्गदर्शन केलं तर नक्की शेतकरी पुढं पुढं जाऊन ऊस वाढवतो.
तर तुम्हाला विनंती आहे, या वर्षी आता पावसाळा संपल्यानंतर मातीपत्र करून घ्या आणि त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब वाढलाय का कमी झाला हे मला नंतर तुम्ही कळवा, कारण तुमच्या कारखान्यात नेहमी येत होतो.
येत आहे.
हा, डॉक्टर सुभाष शिंदे हे सगळे माझी टीम, आमची टीम होती DSTची.
हां हां.